शुक्रवारी सकाळी संध्याकाळी किंवा शनिवारी, शुक्रवारी संध्याकाळी किंवा शनिवारी महोदय महोदचं कामकाज बघेन. आणि असं प्रत्येक गावाला मला वेळ द्यावा लागेल. आता नुसतं सांगोल्यात बसून चालणार नाही, याचं माझ्या लक्षात आलेलं आहे. मी असेल किंवा दुसरं कोणी आलं तर ते त्यांना करावंच लागणार. एरिया मोठा आहे आणि लोक थोडेसे कमी आहेत, त्यात वारीचा बंदोबस्त असल्यामुळे लोक पूर्ण गेलेले होते. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं महोदकरांनी ह्या प्रकरणात सहकार्य केलेलं आहे. तर म्हणून या घटनेचा कोणत्याही प्रकारचा असं म्हणजे मोठं काय घटना हिंसक वळण केलेलं नाही, त्याबद्दल महोदच्या लोकांचा मी आभारी आहे. आणि याच्यानंतर प्रशासनाला असेच तुम्ही सहकार्य करा, कोणतेही अनुचित प्रकार घडू देणार नाही याची मी ग्वाही. जे काही त्याच्यात मिळेल तो सुटका होणार नाही. तर सगळं काल ॲडव्होकेट सुद्धा आले होते, तुमचे काही लोक आले होते, DYSP साहेबांत पूर्ण चर्चा झालेली आहे. DYSP साहेबांनी सुद्धा तपासी अधिकारी DYSP साहेब आहेत, ज्यात थोडासाही लूपहोल होणार नाही, थोडंसं जरी क्लू मिळालं तर कोणाचाही सुटका नाही. तसं आमचं तयारी सुरू आहे, सगळं तयारी केलेलं आहे, त्या पद्धतीनं DYSP साहेब कारवाई करतील. आम्ही पण आहे, ॲडव्होकेट साहेबांशी चर्चा झालेली आहे, आता पण सांगोल्यात ते येणारच आहे, तिथेही चर्चा होणार आहे. तर फक्त एवढंच की घटना घडलेली आहे, याच्यानंतर महोदमध्ये शांतता तुम्ही ठेवलं पाहिजे. पूर्ण गावच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून महोदमध्ये शांतता राहायला पाहिजे, याची सगळ्या तुमच्या गावच्या लोकांनी काळजी घेतलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे.
काय म्हणजे काय मर्डर झालं तर नव्हतं ठरलं, तुमचं काय ठराव आम्ही मान्य करणार नाही, हे अचानक घडलेलं आहे. अशा गोष्टी नाही, हे अचानक घडलेलं आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता बसा बसा, शांत बसा बसा बसा, ते ऐकून घ्या, ऐका, बसा बसा खाली बसा बसा, मी बोलतो, बसा खाली बसा खाली. ते ऐकून घ्या, बसा खाली. हे रागाच्या भरात घडलेले, हे बघा, त्यांचं माणूस गेल्यामुळे त्यांचा राग व्यक्त करण्यासाठी ते रोडवर आलेले आहेत. त्यांचा काय उद्देश काय, त्यांनी काय चुकीचं काम दगडफेक वगैरे केलं नाही, खूप शांततेने केलं आहे, अतिशय चांगला सहकार केला आहे. फक्त एवढंच की तुमच्या तुमच्या चर्चा करून ते तुमच्या पद्धतीने ते बसा, तुम्ही जरा बसा.
काय झालेलं आहे, समजा घटना अचानक घडली, बरोबर, सगळ्यांना मान्य आहे. परवा दिवशी काय झालं, आपण पोलिसांना पोलीस संरक्षण मागितलं होतं, पोलिसांनी तिथं आणून फक्त पिंजरा गाडी लावली त्याच्या घराजवळ, त्या गाडीमध्ये पोलीस नव्हता.
त्याच्यातला जो मुख्य पोरगा, तो पंडितचा जो ज्याच्यामुळे भांडण झालं, त्याचं घर त्याला चिटकून शेजारी, त्याच्या बापाने त्या सुनील वारला, त्याच्या मुलाला तिथं काहीतरी म्हटलं आणि तिथं वादावाद झाली. जर पोलिसांचा माणूस तिथं उपस्थित असता तर हे घडलं असतं का? समजा तिथं जर त्याचा मर्डर किंवा काय आणखी अनुचित प्रकार किंवा पोराने रागामध्ये त्याला मारला तर त्याला जबाबदार कोण होतं? मग आपण पोलिसांना विनंती करून जर पोलीस जर ऐकत नसेल तर मग रस्त्यावर उतरायला लागणार आहे ना. आणि हे काय गावचं काय म्हणजे सगळे काय अचानक काय नुकसान करायचं म्हणून चाललंय का कुणाचं? न्याय मागायचा म्हटलं तर महाराष्ट्र बंद असतो. मग जर असं जर म्हणजे कुणाची जर ही मानसिकता असेल की बाबा आम्हालाच व्यक्तिगत त्रास होतोय तर असं करूया, आता पोलीस कोणाच्या ह्याच्यात यायला नको. मग इथून पुढे कोणाचा कोणी मेला जरी तर आम्ही कोणी कुणाला सहकार्य करत नाही, तुम्ही कुणाला करू नका. आता वेगळंच सगळ्यांनी करायचं ठरलं तर मग तसंच वागूया. अचानक असे काल आपली बैठक ठरली, किती व्यापारी आले, आता बोलणारे का लोक आले नाही तिथं? बैठक कुणासाठी होती? तुम्ही आम्हाला आव्हान केलं का वारे उघडं ठेवा म्हणून? आमच्या आम्हीच बैठक घेऊन ठरवलं की बाबा आपल्या वारकऱ्यांना त्रास होऊ नये, आपण सकाळी उघडूया. आम्ही होऊन मोरे साहेबांना फोन केला, सरपंचांना फोन केला की आमचं ठरलेलं आहे की उद्यापासून गाव उघडूया. काल उघडायचं ठरलं आपलं. नाहीतर आमच्या परवाच्या आंदोलन, रस्त्या आंदोलनात काय ठरलं होतं की 3 दिवस आम्ही गाव उघडणार नाही, हे ठरलं होतं रोडवरती. तरी सुद्धा आम्ही काय केलं की वारकरी येणार आहेत, त्यांना त्रास होणं बरोबर नाही. मग काल त्या अनुषंगाने बैठक काल घ्यायची ठरली, त्यांनी मेसेज टाकला, सगळ्यांना सांगितलं. मग काल बैठक ठरल्यानंतर यायचं काम नव्हतं का लोकांचं? कोणासाठी बैठक होती? आज जसे आपण आलो, आज पण का आलो? बंद ठेवला म्हणून आलो. बंद नसतं ठेवलं तर येत नव्हतं. काल का नाही आले लोक? काल ठराविक की ही एवढी मंडळी फक्त आली ठराविक, बाकीचे कोणीच आलं नाही. त्यामुळे तुमचे कोणाचे गैरसमज असतील की अचानक अचानक असं नाही. जर अचानक काही घटना घडल्या तर अचानक घडणार, हे पण तुम्हाला सांगतो मी. अचानक जर काय घडलं तर अचानक गाव बंद होणार, अचानक घडणार, ह्याची जबाबदारी पोलिसांनी घ्यायची आहे. पण त्याचा दोष तुम्ही समंजस, पण प्रत्येक माणूस समंजस असतो. कधीपर्यंत असतो? जोपर्यंत त्याच्या घरात काय होत नाही ना, मग त्याला वाटतं की तो लय समंजस असतो. स्वतःच्या पोराला कोण काय म्हणत नाही, स्वतःच्या बायकोला कोण काय म्हणत नाही, स्वतःला कोण म्हणत नाही, तोपर्यंत तो समंजस असतो. स्वतःवर वेळ आला की मग त्याचा समंजसपणा जातो. त्याच्यामुळे कोणी समंजसपणाचा आव आणू नका, सगळेच समंजस आहेत, पण उगेच विनाकारण आव आणू नका. आणि आमच्याकडून ती अपेक्षा करू नका की आदल्या दिवशी सांगा. आता अचानक घडल्यानंतर आदल्या दिवशी तुम्हाला रात्री काय सांगायचं आम्ही उद्या पण ठेवा म्हणून? ही घटना अचानक घडलेली नाही, अचानक होणार नाही, ह्याच्यात अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, सगळे आपण एकमेकाला साथ देतच आलो आतापर्यंत. ही घटना कोणालाच मान्य आहे, तुम्ही तेच मला सांगितलं. फक्त हा गैरसमज जो आपल्यामध्ये व्हायला लागलाय तसं होऊ देऊ नका, असं काही घडलेलं नाही. फक्त त्या परवाच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे आमचा पोलिसांवर राग होता की तुम्ही तिथं आम्ही माणूस मोकळी गाडी लावून ठेवली, आम्ही आदल्या दिवशी डेप्युटी साहेबांना भेटलोय, बरं पोरं स्टेटस ठेवायला लागले आरोपींचे, कसलं वळण लागायला लागले, आरोपींचं स्टेटस ठेवायला लागले. म्हणजे ह्याचा अर्थ अजून 4 जण तयार व्हायला लागलेत ना, अजून कोणतरी 2 मर्डर पडणार आहेत ना, त्याची प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झाली पाहिजे. तो मर्डर पुढचा आमचा नाही पडणार, इथं बसलेल्यापैकी बाकीच्यांचाच कोणा पडणार, आमचा नंबर येऊन गेला आता. तुमची इच्छा असली तर आम्ही आताच थांबतो इथं सगळीकडे, तुमचा नंबर आल्यावर परत आपण बसूया डबल, असं करू.
भांडायला तर ती मॅटर बी होत नव्हतं या गोष्टीचा, ही बंद करायची वेळ बी त्यांच्यावर येत नव्हती.
पण बाबूराव, आमचा त्रास आहे का कुणाला?
कुणाला सुद्धा त्रास नाही, सगळं गाव तुमच्या बाजूला आहे असं समजून सांगा त्यांना.
आतापर्यंत आमच्या समाजाचा कुणाला त्रास नाही. कुणी बी सांगावं इथल्या माणसाने, कुणी बी सांगावं, एक रुपयाचा त्रास आहे का मला?
तुम्ही साहेब सहकार्य करा, गाव यांच्या बाजूला आहे. अशी वेळ कुठल्याही समाजावर येऊ शकते.
येऊ नये.
आता ही छोटा समाज आहे म्हणून शांत बसला, इथं जर मोठा समाज असता तर काय झालं असतं? मग पुन्हा कोण कोणाला विचारायला सुद्धा गेलं नसतं. की ह्यांनी भरपूर संयम ठेवलाय, फक्त ह्यांना गावकऱ्यांनी साथ द्यायला पाहिजे आणि जे काय ह्यांचं म्हणणं आहे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मग गावाला काय वाटतं बघ, उद्या कोण कोणाला बी घुसून जाऊन मारल ना, चुकीचं आहे त्याला चुकीचंच म्हणलं पाहिजे, पाठ करायची नाही गावकऱ्यांनी. व्यापाऱ्याच्यातच ही गोष्ट घडली असती तर मग तुम्ही परत म्हणला असता गाववाल्यांनी पाठिंबा द्या, म्हणला असता का नाही? तर तुम्हाला काही दोषी नाही, तुम्ही बोलला, तुमचं मनावर व्यक्त केलं, ही झालं. पण गावकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी सुद्धा या अशा गोष्टीला सहकार्य केलं पाहिजे सगळ्यांनी.
आता लोकांचं म्हणणं कसं आहे, तुम्ही अजून 10 दिवस बंद राहू द्या.
हो, त्याचा हातपाय मोडला असता, काय झालं असतं, दोन नंबर.
गाव जर
परवा जो प्रकार घडला सुनील कांबळेच्या बाबतीत तो खरं तर निंदनीय आहे आणि आपण गावाच्या वतीनं त्याचा निषेध करतो मी स्वतः. आणि इथून पुढं आपल्या गावात असं कुठलीही गोष्ट घडणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घेऊया आणि आपण सगळे या सुनील कांबळेच्या कुटुंबाच्या पाठीमागं सर्व ग्रामस्थांनी उभं राहावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
दामिनी पथकाचं तेवढं लवकर बघा, मुली शाळेला सुद्धा जायना, त्या भे लागली सगळे.
साहेब, चालू गाडीवर पाठीमागचा पृष्ठभाग दाबून पोरं जाते ती.
गाडी मागवली, गाडी करायचं गाडी
शाळेला पण
तुमच्या पायावर.
पण नकारात्मक भूमिका घेऊ नका. गाव ह्या गोष्टीचे ही गोष्टी अशा घडू नये. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट ह्या गावात घडलेली आहे. पण आपण गाव बंद करणे वगैरे हा सगळ्यांचा निर्णय आहे, सगळ्यांनी बंद केलं हे सगळं मान्य आहे, पण त्या कुटुंबाचा विचार सगळ्यांनी करावा. आणि ह्या मीटिंगमध्ये मी साहेबांना विनंती करते की प्रत्येक व्यापाऱ्यांनी ज्यांना काही थोडीफार मदत त्या कुटुंबाला 1 लाख 2 लाख गावातनं गोळा करून देण्याच्या प्रयत्नानं आज एवढे लोक नुसती म्हणते की आपण हे करूया ते करूया, पण मदतात्मक आव्हान मी ह्या गावाला करते की व्यापाऱ्यांनी असं इथं बसून ठरवावं की आपल्या परीनं आपलं जसं दुकान चालेल तसं थोडंफार गोळा करून 1 लाख 2 लाख रुपये त्या कुटुंबाला मदत करायचं कोणीच विचार करत नाही.
तुम्हाला पटत असेल तर घ्या, नसेल तर हा विषय सोडून द्या. पण ह्या मिटिंगमधला मला हा एक विषय बोलावासा वाटतो, कारण अतिशय गरीब कुटुंब आहे ते आणि फार दुर्दैवी घटना आहे ही. निंदनीय तर आहेच. गावबंदीचा विषय हा सार्वजनिक विषय आहे, ह्या विषयावर सगळे निर्णय घेतील ते आहे, परंतु ह्या बाजूने थोडासा विचार करा. आपण नको त्या गोष्टीचा विचार करतोय. निषेध व्यक्त करून दुःख कुणाचं हलकं होत नाही.
सामाजिक काम म्हणून अत्यंत सक्रिय होते. त्या दिवशी त्यांनी संध्याकाळी 4 वाजता माझ्याकडून ती परशी नेली होती त्या समाज मंदिरात बसवायसाठी. आणि अत्यंत आणि सकाळी तर बबलूचा फोन आला की अशी अशी घटना घडली. एक सामाजिक एक वैचारिक भूमिकेतनं काम करणारा माणूस आपल्यातून गेला. ते घटना कशी घडली देण्यापेक्षा एक चांगला माणूस समाजातून आपल्या गेलेला आहे. तर सगळ्यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही त्यांना जेवढी मदत करता येते ती तेवढी ग्रामपंचायत आम्ही करण्यास तयार आहे. ग्रामस्थांनी त्यामध्ये मदत करावी. आणि इथून पुढं साहेबांनाही माझी विनंती आहे की इथून पुढं ते आज ते दामिनी पथकाची गरज आहे सर. वाळूवाले एवढे विचित्रपणे वागतायत तिथं. आम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य गेलो होतो, तर त्यांची भाषा अशी आली साहेब की पुढं कोणता आला तर चेंडू उडवल्यासारखं उडवून घालू, अशा पद्धतीने ग्रामपंचायत सरपंचांना एक 2-3 सदस्यांना जर ही वाळूवाली भूमिका घेत असतील, आम्ही स्वतः एक ग्रामपंचायत सदस्य असताना ग्रामपंचायती पाणी पुरवठा विहीर त्या वड्यात वड पाडत असताना तर त्यांचं जरा सर आत्ती होतंय, तर ते जरा सगळ्यांनी तुम्ही विचार करावा ग्रामस्थांनी आणि कुठं तर थांबवण्याचा विचार करावा. आणि सर तुम्ही कारवाई करताल इथून पुढं, परंतु श्री सुनील कांबळे आतापर्यंत आपली सविस्तर चर्चा झाली, सर्वांनी तो मुद्दा शेवटी तिथंच येतोय की त्यांच्याबद्दल सहानुभूतीने विचार करावा, त्यांना न्याय द्यावा. तर आपलं प्रशासन सर आपण तो न्याय द्या चालत त्यांना आणि देण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ त्यांच्यावर सर्व प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न करू. आणि आतापर्यंत जी सगळ्या अत्यंत शांततेनं जी सभा झाली, आपण सर्वांनी व्यापारी मंडळींनी, सर्व ग्रामस्थ, जबाबदार नेते मंडळी, सर्वपक्षीय यांनी आपण सर्वांनी त्यामध्ये भाग घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करूया. आणि श्री सुनील कांबळे यांची जी दुर्दैवी घटना घडलेली आहे त्यांच्या मृतात्म्याला शांतता लाभण्यासाठी आपण एक 2 मिनिटं सर्व उभा राहून या कार्यक्रमात.